नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा पिकाला पहिली फवारणी कोणती घेतली पाहिजे, त्याचबरोबर किती दिवसांनी घेतली पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे रोपाची पुनर्लागवड आपल्या शेतामध्ये केल्यानंतर किती दिवसांनी फवारणी घेतली पाहिजे, तर तुम्ही लागवड केल्यानंतर पंधरा ते वीस दिवसांनी पहिली फवारणी घेऊ शकता. मग त्यामध्ये रोग रोगांचा किंवा किडींचा प्रादुर्भाव झाला असेल किंवा झाला नसेल तरीसुद्धा आपल्याला प्रिव्हेंटिव्ह म्हणून एक फवारणी घेणं आवश्यक आहे. त्यामध्ये मग तुम्ही चांगल्या वाढीसाठी एकोणीस एकोणीस पंच्याहत्तर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप तुम्ही फवारणी करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर बुरशीजन्य रोगापासून सुरक्षा होण्यासाठी जसे की करपा किंवा केवडा, पिवळी पिवळी पात पडणे यासारखे जे काही रोग आहेत त्यावर कंट्रोल करण्यासाठी तुम्ही बुरशीनाशकाचा वापर करू शकता. त्यामध्ये तुम्ही साफ पावडर तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप किंवा सिजंटा कंपनीचं रिडोमिल गोल्ड तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप अशा पद्धतीने तुम्ही फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर रसशोषक किडींपासून सुरक्षा करण्यासाठी आपल्या कांदा पिकावरती आपणाला कराटे पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पंप आपण फवारणी करू शकता. त्याच्यामुळे रसशोषक किडी जसे की मावा, तुडतुडे, त्याचबरोबर थ्रिप्स कंट्रोल होण्यासाठी याचा उपयोग होईल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या कांदा पिकाची चांगल्या पद्धतीची वाढ होण्यासाठी, त्याची हाईट वाढण्यासाठी तुम्ही एखादा टॉनिक वापरू शकता, जसे की सिजंटा कंपनीचं इसाबियन तीस मिली प्रति पंधरा लिटर पंप. तसेच ते जर अवेलेबल नसेल तर तुम्ही सिजंटा कंपनीचं क्वांटिस तीस मिली प्रति पंधरा लिटर पंप वापरू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला ही पहिली फवारणी घ्यायची आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.